नमस्कार, Akshar marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की दोन हजार चोवीसच्या या पहिल्या सहा महिन्यात म्हणजेच जूनच्या अखेरीपर्यंत भारतामध्ये सर्वात जास्त विकल्या जाणाऱ्या scooter कोणत्या आहेत, तसेच कोणत्या स्कूटरच्या खरेदीमध्ये या गेल्या सहा महिन्यात विक्रीची घट झाली आहे, हेच पाहणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. तर चला सुरू करूया. तर आपण पंधराव्या स्कूटरपासून सुरुवात करूया. पंधरा नंबरला आहे वेस्पा कंपनीची scooter आणि ही गेल्या महिन्यात टॉप फिफ्टीनच्या लिस्टमध्ये नव्हती. हिच्या जागी एरॉक्स होती, परंतु हिचा सेल वाढल्याने सध्या ही सेलिंगमध्ये पंधराव्या नंबरवर येते. या गाडीचे गेल्या महिन्यात दोन हजार एकशे शहाऐंशी युनिट्स सेल झाले आहेत. तरीही दोन हजार तेवीसच्या तुलनेत हिच्या सेलिंगमध्ये सात टक्क्यांची घट पाहायला मिळते. चौदाव्या क्रमांकावर येते ती आहे हिरो कंपनीची झूम गाडी. गेल्या महिन्यात ही चौदाव्या क्रमांकावरच होती. हिचे जून महिन्यात एकूण तीन हजार दोनशे त्र्याऐंशी युनिट सेल झाले आहेत. या गाडीच्या विक्रीमध्ये सुद्धा सात टक्क्यांची घट पाहायला मिळते. तेराव्या क्रमांकावर येते सुझुकी कंपनीची एव्हेनिस. दोन हजार तेवीसला सुद्धा ही तेराव्या क्रमांकावरच होती. गेल्या महिन्यात हिचे सात हजार पाचशे चोपन्न युनिट सेल झाले होते. हिच्या सेलिंगमध्ये गेल्या वर्षापासून पाच टक्क्यांची वाढ झालेली पाहायला मिळते. बाराव्या क्रमांकावर येते T V S Zest one ten. ही एक हलक्या वजनाची scooty येते. हलक्या वजनाची असल्याकारणाने या स्कूटीचा वापर खास करून महिलांमध्ये जास्त पाहायला मिळतो. गेल्या महिन्यातसुद्धा ही बाराव्या क्रमांकावरच होती व हिचा सेल सात हजार पाचशे एकोणऐंशी इतका झाला आहे आणि गेल्या वर्षाच्या तुलनेत फक्त पॉईंट पंचवीस टक्क्यांनी हिच्या विक्रीची घसरण झाली आहे. अकराव्या क्रमांकावर आहे यामाहाची फसिनो. गेल्या महिन्यातसुद्धा ही अकराव्या क्रमांकावरच होती व हिचा सेल सात हजार सातशे आठ इतका झाला आहे. हिच्या सेलमध्ये मायनस सहा पर्सेंटने घट झालेली पाहायला मिळते. दहाव्या क्रमांकावर आहे हिरो कंपनीची प्लेजर प्लस. गेल्या वर्षी ही नवव्या क्रमांकावर होती, परंतु ती आता दहाव्या क्रमांकावर आली आहे. जूनमध्ये हिचा सेल आठ हजार दोनशे अठ्ठेचाळीस युनिट्स इतका झाला होता. हिच्या विक्रीमध्ये गेल्या वर्षीच्या तुलनेत मायनस तेवीस टक्क्यांनी घसरण झालेली पाहायला मिळते. नवव्या क्रमांकावर येते होंडा कंपनीची डिओ वन ट्वेंटी फाय. गेल्या वर्षी ही दहाव्या क्रमांकावर होती, जी थोडीशी पुढे येऊन नवव्या क्रमांकावर आलेली पाहायला मिळते. हिचा एकूण सेल दहा हजार आठशे तेवीस युनिट्स इतका झालेला पाहायला मिळतो. गेल्या महिन्याच्या तुलनेत हिच्या सेलमध्ये सत्तावीस टक्क्यांनी वाढ झालेली दिसते. अठराव्या क्रमांकावर आहे यामाहा झेड आर. गेल्या महिन्यातसुद्धा ही याच क्रमांकावर होती व हिचा सेल अकरा हजार एकोणीस युनिट्स इतका झालेला पाहायला मिळतो. हिच्या विक्रीमध्ये मायनस नऊ टक्क्यांनी घसरण झालेली पाहायला मिळते. सातव्या क्रमांकावर आहे हिरो कंपनीची डेस्टिनी वन ट्वेंटी फाय. गेल्या वर्षी सुद्धा याच क्रमांकावर होती व हिचा सेल सतरा हजार तेहतीस युनिट्स इतका पाहायला मिळतो. गेल्या महिन्याच्या तुलनेत अठरा टक्क्यांनी वाढ झालेली पाहायला मिळते.
सहाव्या क्रमांकावर आहे सुझुकी बर्गमॅन. ही एक मोठ्या साईजमध्ये एक scooty पाहायला मिळते. एकशे पंचवीस सी सीची ही scooter आहे. गेल्या महिन्यात हिचा एकूण सेल सतरा हजार चारशे तेहतीस युनिट्स इतका झालेला पाहायला मिळतो. हिच्या विक्रीमध्ये दहा टक्क्यांनी वाढ झाली आहे. पाचव्या क्रमांकावर आहे होंडा कंपनीची डिओ वन टेन. हिचा एकूण सेल गेल्या महिन्यात अठरा हजार आठशे सव्वीस युनिट्स इतका आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत हिच्यामध्ये तेरा टक्क्यांनी वाढ झालेली पाहायला मिळते. चौथ्या क्रमांकावर आहे टी व्ही एस कंपनीची एनटॉर्क, जी गेली अनेक महिने याच क्रमांकावर आहे. तिचा एकूण सेल चोवीस हजार नऊशे अकरा इतका आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत मायनस नऊ टक्क्यांनी घसरण झालेली पाहायला मिळते. तिसऱ्या क्रमांकावर आहे सुझुकी कंपनीची एक्सेस वन ट्वेंटी फाय. गेल्या वर्षी ही याच क्रमांकावर होती व हिचा सेल एकूण छप्पन्न हजार चारशे त्र्याहत्तर इतका झालेला पाहायला मिळतो. गेल्या वर्षीच्या तुलनेत दोन टक्क्यांनी वाढ झालेली आहे. दुसऱ्या क्रमांकावर आहे टी व्ही एस ज्युपिटर, जी गेली अनेक महिने व वर्ष दुसऱ्या क्रमांकावरच आहे, जी अनेक लोकांची एक पसंतीची गाडी आहे व सर्व्हिसही खूप चांगली देते. टी व्ही एस ज्युपिटरमध्ये खूप सारे वेरियंट येतात, जसे की Z X, Classic, Millionaire, Jupiter one ten, Jupiter one twenty five इत्यादी. हिचा एकूण सेल त्र्याहत्तर हजार आठशे साठ इतका पाहायला मिळतो. हिच्या विक्रीमध्ये एकदम हलकासा म्हणजेच झिरो पॉईंट फोर पर्सेंटने घसरण झालेली पाहायला मिळते. आता आपण पाहूया पहिल्या नंबरची scooty. गेली अनेक महिने किंवा अनेक वर्ष नंबर वनला असणारी scooty म्हणजे होंडाची activa. हिच्यामध्येही खूप सारे वेरियंट येत असतात, ज्याची सुरुवात three G, four G, five G, six G, Activa one twenty five इत्यादी. या scooty चा सेल भारतामध्ये खूप जास्त होत असतो. गेल्या महिन्यात हिचा सेल दोन लाख एकशे चौतीस युनिट्स इतका झालेला पाहायला मिळतो. हिच्या सेलमध्ये एकूण पंधरा टक्क्यांनी वाढही झालेली पाहायला मिळते. तर या पंधरा स्कूटर्स आहेत ज्यांची विक्री जून दोन हजार चोवीसपर्यंत झालेली आहे. याच्यामध्ये होंडाची activa या गाडीचा खूपच जास्त सेल पाहायला मिळतो, कारण सध्या तरी बाकी कोणत्याही scooter चा होंडा activa च्या आसपास सेल पाहायला मिळत नाही. हिच्या सेलिंगमागचे कारण एकच आहे की जरी विविध वेरियंटमध्ये होंडा activa येत असतील तरी त्यांच्यामध्ये इतके मोठे जास्त बदल पाहायला मिळत नाही, ज्याच्यामुळे मेंटेनन्स वगैरे करायला खूप सोपे पडते व होंडाचे पार्ट्स ही बऱ्याच ठिकाणी सहजरित्या अवेलेबल करून मिळतात व बाकी गाड्यांच्या तुलनेत हिचे स्पेअर पार्ट्स ही थोडे स्वस्त असतात. तसेच गेली अनेक वर्ष लोकांकडूनच माउथ टू माउथ पब्लिसिटी होत असल्याने होंडा activa चा सेल हा खूप जास्त पाहायला मिळतो. परंतु एखाद्या scooter चा सेल हा खूप जास्त आहे म्हणजे तीच scooter सर्वात चांगली आहे असा अर्थ होत नसतो. T V S Jupiter, Suzuki Access सारख्या गाड्याही खूप चांगली सर्व्हिस व मायलेजही देतात. नवीन scooter कोणती घ्यावी हे सर्व डिपेंड करते की चालवणारा व्यक्ती कोण आहे, त्याला किती चांगली गाडी चालवता जमते किंवा तो शिकत आहे का, त्याची उंची, वजन, त्याचा बजेट या सर्व गोष्टी विचारात घेऊनच त्याप्रमाणे आपण scooty घेतली पाहिजे. तर आजची व्हिडिओ कशी वाटली आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मिळूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड बाय.